तर जय सद्गुरू. आमची Ghadge family बघा, आज शेतात आणलेत कांद लसूण काढून. जैविक खतावरचे कांदे आहेत, लसूण आहेत. आमचे फॅमिली मेंबर बघा. <laughs> हे आमचे मिस्टर, हा आमचा मोठा मुलगा ओंकार, हाय. हा छोटा मुलगा संस्कार घाडगे. या आमच्या सासूबाई. आई हात करा, असं का <laughs> मलाच करा की. जय सद्गुरू. आणि हे आमचे सासरे शेतात आले ते. भाऊ तुमचा व्हिडिओ करायला. तर आमचं कांदा बघा, हे जे ह्याच्यात रासायनिक खत वापरलेले नाहीयेत, हे जैविक खत सगळे वापरले ती. हा लसूण बघा किती मोठा आहे. कांदे पण चांगले आहेत, थोडेच काढून आणले ते आत्ता, अजून बाकीचे काढायचे आहेत. तर ही आमची Ghadge family आहे, हे सगळे लागलेत कामाला, आज आलेत म्हणून.
भाऊ इकडे काय बसतो मी
हे सगळे आमच्या नंदुबाई
पेपर
तिथं बसायचं बसा की.
आहेत.
माझे ते बोटाला लागले
हे सगळे बसलेत, लागलेत कामाला.
मी केलं असतं.
ओंकार सगळे झाले पाहिजेत बरं का स्वच्छ करून.
मी काय म्हणतोय, तुम्ही तिथे दुसरं बसा,
काय
काय
तर बसा की तुम्ही.
संस्कार, अरे तू करायचं राहिलेस काय, दादा तीन करतोय असं असतं का बाळा?
मला ते बोटाला नाही जमलं करायला.
काय झालं म्हटलं?
काय ना का तू तर हुशार बाळ आहेस आमचं.
हा.
काय झालं
दोन्ही पण करायचंय स्वच्छ. चला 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 चला. आमचे बघा Ghadge family अशी असते. काय एक काम करायचं असलं की असा दंगा सगळा असतो.
गाडी
व्हिडिओ करत्या मग Ghadge family दिसाय नको होय काय की चालली ती.
अक्का जाणार आहे का त्या मोबाईल होय अक्का जाणार आहे का मोबाईल?
मेंबर तरी अर्धी मेंबर नाहीये.
अक्का अक्का तोंड बघ, अक्का अक्का
मिस्टर Ghadge, मिस्टर Ghadge, ओ मिस्टर Ghadge, काय काम?
मम्मी असं स्वच्छ करू का असा?
हा हा छान आहे.
स्वच्छ नव पालाच काढ, नुसते माती काढ.
आमची पोरं लय हुशार आहे ती, पण कसं आहे मूडवरती काम आहे मुलांचं आमच्या. ओंकार Ghadge खाली लयच बघताय, लाजू ना कसा, तुम्हाला सगळी बघतात. <laughs>
आणि 12 किलो शेती आहे,
शेतकरी ब्रँड आहे हो.
काय 12 किलो
12 किलो शेती आहे,
<laughs> अक्का म्हणते त्या 12 किलो शेती आहे त्या.
1.5 किलो शेती आहे.
हा
तिला सांग, काय सांगायचं तिला सांग, तिला काय सांगायचं.
12 किलो शेती आहे काय?
गहू तांदूळ मिळते भरपूर मिळाले.
नवीन क्षेत्र शेतीचं सांगितलेलं आहे, 12 किलो शेती आहे.
आणि काय काय आपल्याकडं, आणि काय आपल्याला, आणि काय काय आहे?
काय मुलं
कसली हा
वांगी केली ती.
मसर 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 हो,
मसरा आहे दिसते.
संस्कार.
दोन.
हो.
अरे तुला पेपर परीक्षा झाली का नाही?
आणि काय?
तुला पेपर तर कसा गेला, चांगला गेला का?
असलं आहे.
स्वच्छ.
स्वच्छ गेला. अगं बाई किती छान. स्वच्छ अभ्यास केलतास ना?
होय, आणि जात होता तात्या.
कसा होता? तू म्हटलास ना का लयच डेंजर,
व्हेरी डेंजरस.
जात गेला.
व्हेरी डेंजरस.
देवा जात गेला.
होय, काय सांगतोयस?
होय.
अभ्यास तर केलतास ना?
हो, केलेलं.
मग कसं काय एवढा डेंजरस गेला?
आवाज कमी केली जाते.
काय काय नाही, बरं पास झालोय म्हणून.
आवाज तुम्ही कमी केली.
नव्हे पण व्यवस्थित गेला ना?
तुम्ही
आहो.
बाळकिरवा किती आहे?
तर आमच्या पोराला पेपर गेलाय व्हेरी डेंजरस.
हा.
होय संस्कार, म्हणजे तू अभ्यास केला नव्हतास काय?
काय? केलेला की.
म्हणजे विधी असते ती.
मग
अगं अभ्यास केलाय आणि पण पेपरात दुसराच अभ्यास आलाय.
अरे बापरे, पेपरच्या बाहेर म्हणजे मला वाटते ते हा
पेपर दुसरा आलाय. मॅडमाने सांगितलं हे अभ्यास करायला, पण पेपरात आलाय दुसरा.
होय. आणि मग रे आता म्हणजे ते पुस्तकाच्या बाहेर चालू होतं का काय?
होय.
होय. मग आता असं व्हेरी डेंजरस पेपर असा व्हेरी डेंजरस गेल्यावर मग कसं रे व्हायचं आता?
दाखवू का पेपर?
पास होणार ना?
वाळली माती
कॉन्फिडन्स आहे का तेवढा?
ती माती वाळली की.
होय.
हुशार बाळ आहे आमचं. काय केलंय त्यानं, अभ्यास भरपूर केला होता पण जरा पेपरच डेंजर होता. आता काय करायचं सांगा.
अगं मगाच काढलं होतं जरा करा करा. मी म्हटलं तर भाऊ पात्र वाटलं.
हे आमचा असा असं छोटा छोटा Ghadge यो बघू.
नाही नाही, काढलं मी आता.
आई वा, मग आता कितवीला जाणार?
पाचवीला.
हा हा, बघा त्याची पाचवी कशी आहे. कितवीला?
पाचवीला.
पाचवीला जाणार, पण तुला बोर्डिंगला घालायचं आहे ना?
हो, घाल की.
तू खुश आहेस?
खुश आहे.
नाही नाही.
येणार का नाही मग अधून मधून इकडून?
बघू.
मग
सायकल मला दे, मी सायकलवर नाही येईल.
आ एवढ्या लांबून.
होय.
आणि हे आमचा मोठा मुलगा हाय जरा लाजाळू, जरा व्हिडिओत यायला नाही म्हणते. ए लाजाळू वरती बघ की. ही आमची दोन पुत्ररत्न. <laughs> हा, एक राम एक लखन.
एक राम एक लखन.
हो, आमचं भाऊ त्याच्या
हा बघू.
आखे तू तिकडं बघून बोल.
आणि ओंकार Ghadge कितवीला गेला?
आठवी.
आठवीला.
दहावीला गेल्या.
हो,
मी दहावीला गेल्या.
ओंकार Ghadge गेला आठवीला. ही पोरगा आमचं छान आहे. दोन्ही पण करायला लागली म्हणजे भरपूर काम करू लागते. शेतातलं सगळं जमतं बरं का यांना. पुढं पुढं मी व्हिडिओ टाकत जाईन. सगळ्यांनी आवडला असला तरी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय सद्गुरू.